हिंदू जनआक्रोश मोर्चावेळी झालेल्या हुल्लडबाजीमुळे विविध संघटनांनी पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केलं आहे.
सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोलापूर शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त निघालेल्या मोर्चातील काही हुल्लडबाज तरुणांनी गौतम चौक परिसरातील काही दुकानावर दगडफेक करून सोलापूर शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु कर्तव्यदक्ष पोलिसांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करणारं आणि आगामी काळात टी राजासारख्या प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींना प्रवेशबंदी काढण्यासंबंधीचं निवेदन अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जाती अंत संघर्ष समिती, डी वाय एफ आय अर्थात डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाद्वारे सोलापूर शहर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं आहे.
शासनाने आदेश काढलेला असताना सुद्धा सहा तारीख ते एकवीस तारीख कुठल्याही प्रकारचे गर्दीचे कार्यक्रम घ्यायचे नाही असं असताना सुद्धा पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिलं, हे चुकीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे गोदुताई वसाहतीमध्ये कुठलाही काही नसताना त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या पुढाऱ्याला आणून त्या ठिकाणचं वातावरण, ज्या ठिकाणची कामगार वस्ती आहे आणि त्या कामगार वस्तीमध्ये लोक गुन्हागोविंदाने कष्ट करून खातात, अनेक लोक असे आहेत की जे कष्ट केले त्यांचं घर चालत नाही, अशा ठिकाणी येऊन सुद्धा वातावरण बिघडवणं आणि निघून जाणं हा चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गोदुताईमध्ये झालेला आहे.
भाकरी मिळायला पाहिजे. किती तरुण मुलं आता भडकलेले आहेत, त्यांना समजवणारे लोक पाहिजेत. उलट हे तरुण मुलांचे डोके भडकण्यासाठी हे लोक येतात आणि त्रास सगळ्यांना होतो याचा. हे करणारे करून जातात, पण त्रास गरिबांना होतो आणि त्रास पोलीस खात्याला होतो. कारण एवढ्या जनतेमध्ये खूप पोलीस कमी आहेत, तरी सुद्धा ते आपले संरक्षण करतात, आपल्याला सुखाने ठेवतात. याच्याबद्दल परत एकदा त्यांचा आभार मानते.
सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि सांप्रदायिकता पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीने प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीनं जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे.